मेळाव्यानिमित्त विचारांचे सोनं लुटण्यासाठी श्री क्षेत्र श्रृंगऋषीगडावरती येण्याचे आवाहन श्री हभप सुरेशानंद महाराज शास्त्री यांनी केले आहे. बघूया काय म्हणणं आहे त्यांचं.
हा शृंग ऋषीगड आहे. ऋषी महाराजांच्या पावन पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे. गुरुदेव शांतीब्रह्म तुकाराम बाबा स्वामी निगमानंद महाराज विठ्ठल रुक्मिणी शृंग ऋषी महाराजांचं इथं मंदिर आहे. दोन तारखेला बारा वाजता मेळावा या ठिकाणी होणार आहे. ग गतवर्षीपासून या दसरा मेळाव्याची परंपरा या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि हा दसरा मेळावा या पद्धतीने राहणार आहे. सकाळी ऋषी महाराजांची गुरु महाराजांची महापूजा होणार आहे. नैवेद्य त्या ठिकाणी समर्पित करून दुपारी बारा वाजता सर्व गडाचा भक्त परिवार अर्थात समाज सर्व भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि संत महंतांच्या विचाराचं सोनं येथे या ठिकाणी लुटल्या जाणार आहे. आणि सायंकाळी यज्ञ आपण या ठिकाणी करत असतो. तो गुरुमंत्र गुरुदीक्षा या ठिकाणी दिली जाते. अत्यंत उत्साहामध्ये हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. सर्व भाविकांना मी विनंती करतो की मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहावं अशी शृंग ऋषीगडाच्या वतीने आपल्याला विनंती. राम.